बैलगाडा शर्यतीत एक म्हण आहे, पळणार पळतंय, कुठून पण पळतंय, मग ते आजारी पडू किंवा आणखी काही प्रॉब्लेम होऊ. तसंच काहीतरी आपल्याला सध्या बघायला भेटतंय आणि ते म्हणजे दुसरं तिसरं कोण नाही, मागच्या सीझनला ज्यांनी आपल्या पळाच्या जोरावर जुना बैलपोळा माळशिरस ते जवळजवळ चाकण थार महान भारत केसरी मैदान लगातार फायनल गाजवली, तोच आपला फौजी ग्रुप बुलढाणा विदर्भ एक्सप्रेस बब्या. आणि त्यानं कर्जत येथे माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या आमदार केसरी मैदानात चक्क दोन टांगे अंतर टाकून सुट्टा निकाल घेतला. मंडळी, सहसा फायनल मध्ये आपल्याला असा निकाल बघायला भेटत नाही, ऐकायला पण येत नाही, निर्विवाद वर्चस्व, पण ते या फकड्याने शक्य करून दाखवलंय. आणि परत मागच्या वर्षीप्रमाणे म्हणजेच मागच्या सीझन प्रमाणे बब्या पर्व टू पॉइंट झिरो सुरू झालंय असं वाटायला लागलंय. नमस्कार, मी देवीलाल, आपण बघताय पब्लिक किंग आणि कुठलाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत कसं बब्या आणि त्याचा पेहरेकरी, त्याचा जोडीदार पाखऱ्या यांनी चक्क दोन टांगे अंतर टाकून फायनलला सुट्टा निकाल घेतलाय. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पूर्ण बघा ही विनंती. मंडळी, मैदान कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अखिल भारतीय बैलगाडा संघटना कर्जत तालुका आयोजित भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मौजे बेनवडी तालुका कर्जत येथे पार पडली. मैदान खूप पारदर्शक, खूप नियमबद्ध, व्यवस्थित आणि प्रमुख उपस्थितीमध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव माननीय विलास पैलवान देशमुख हे उपस्थित होते. पूर्ण मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या आणि सरकारने घालून दिलेल्या नियमावलीत पार पडलं आणि खूप सुंदर, शिस्तबद्ध, पारदर्शक, रास्त असं मैदान पार पडलं. स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल पार पडला. एकंदरीत आयोजन नियोजन खूप चांगलं आणि खूप चांगलं होतं आणि आपण या निमित्ताने माननीय आमदार रोहितदादा पवार यांना शुभेच्छा देऊया आणि आयोजकांचं, कमिटीचं अभिनंदन करूया. मंडळी, आता आपल्या मेन मुद्द्याकडे येऊया. बुलढाणा एक्सप्रेस, ज्याला त्याचे मालक सध्या विदर्भ एक्सप्रेस म्हणून नाव लावतात, बब्या हा बैल त्याच्या आयुष्यात खूप कष्ट, समस्या तोंड देऊन पुढे आलेला आहे. खूप वेळा तो आजारी पडलेला होता, पण मागच्या वर्षी जुना बैलपोळा माळशिरस इथे वाघेरीच्या बादल बरोबर त्यांनी एक नंबर गुलाल केला आणि लगातार बारा ते तेरा मैदान सलग तो गुलालात करत होता. आणि जुना बैलपोळा माळशिरस ते जवळजवळ चाकणचं महान भारत केसरी, थारचं मैदान अशी सर्वच मैदान फायनल गाजवली. नंतर बैल गावाकडं सेकंदाच्या शर्यतीसाठी गेला काही दिवस. तिथे बैलाला परत पहिल्याप्रमाणे त्याला त्रास व्हायला लागला, तो आजारी पडला, बैलाला जुलाब संडास पोटाचा विकार झाला, प्रॉब्लेम झाला. बैल जवळजवळ पाच सहा महिने गावाकडेच होता. आजारपणातून बरा होऊन बैल परत सातार छकडी या प्रकारात नेहमीप्रमाणे सोमा डायव्हर तडपकर आणि विहापूरची मंडळी यांच्याकडे उतरला. आता मंडळी, या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं मोठं दुखणं ते म्हणजे पहिरा. आता तुम्ही किती बी पळत होता पहिले, किती बी रेकॉर्ड केले, पण सध्या आठ दिवसात जर तुम्ही पळत नसेल तर तुम्हाला कोणी कुत्रं विचारित नाही. त्याप्रमाणे पहिऱ्याला खूप अडचण झाली आणि यामध्ये सोमा ड्रायव्हर आणि आपले लाडके विठ्ठल नाना सर्जा बक्ताई यांच्यात एकमत होऊन सर्जा आणि बाब्याचा पैरा फायनल झाला आणि गाडी न दोन नंबर केला ते घाणंद मैदानात. इथेच बाब्याचा कमबॅक झाला. त्यानंतर बाब्या सर्जा बरोबर आपल्याला अजित दादा बारामतीत एक नंबर करताना दिसला आणि पाखऱ्याबरोबर भुरकवडी येथे एक नंबर केला आणि देशमुख पट्टा माळशिरस मध्ये परत बाब्या सर्जा यांनी एक नंबर केला. बाब्या जवळ जवळ घाणंद मैदानानंतर प्रत्येक मैदानात सेमी पास किंवा सेमीला जायला लागला किंवा गुलाल करायला लागला. हेच चित्र आपल्याला कर्जत मधील आमदार केसरी मैदानात दिसलं, कारण मागची पाच सहा मैदान बाबा एकदम फॉर्म मध्ये पळायला लागला, स्पीड घ्यायला लागला. आणि तेच बघून जो मागचा पैरा होता त्याचा, त्या गाडीला जो करंट गॅस होता तोच पैरा परत झाला. बाब्याचा पैरा आमदार केसरी कर्जत मैदानात दत्ता पाटील झरेकर म्हणजे नितीन आबा शेवळे यांचा बावऱ्या जिथून घेतलेला आहे त्या दावणीचा पाखऱ्या नवीन उगवता तारा आहे. आपण नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर आपण करणार आहोत किंवा त्यांची मुलाखतच घेऊया. हा असा गाडी पळाली होती. या गाडीला त्यावेळेस खूप स्पीड लागलं होतं, त्यामुळे त्यांनी परत पेहरा केला आणि ते स्पीड आपल्याला या कर्जतच्या आमदार केसरी मैदानात बघायला भेटले. आणि गाडी गटाला एकदम जवळजवळ मोकळी सुट्टी लागली, सुट्टी बसली, एकदम जसं पहिल्याप्रमाणे पळाली तशीच पळाली. पुढं सेमीमध्ये या बैलगाडी क्षेत्रात खूप असं चित्र बघायला भेटलं, एकदम खेळाडूवृत्ती. दोन मध्ये गाडी लागली, एक तुफान लढत झाली, ती म्हणजे बब्या पाखऱ्या विरुद्ध अंकुरन रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट म्हणून त्याची ओळख आहे असा आपला लाडका सर्जा. आणि सर्जा बरोबर जे नवीन उगवता तारा आहे त्यांनी खूप नाव करायला सुरुवात केली, तो म्हणजे चिक्या. एक खूप मोठी लढत पाहायला भेटली आणि दोन्ही गाड्यांनी खूप आणि ड्रायव्हरने शेवटपर्यंत कस लावला, पण ज्याच्यासाठी बब्या ओळखला जातो किंवा त्याचा जो पळ आहे त्यांनी कुठेतरी काल तो दाखवून दिला आणि सेमी दोन मध्ये एकदम लढत झाली आणि आपला विजय मिळाला. इथे खरंच जी बैलांची ताकद असते, जी बैल खरंच आपल्या मालकासाठी ईर्ष्येने पळतात, अशी शर्यत बघायला मिळेल. अशा शर्यती जुन्या काळात दिसायला येत होत्या. आता तसं पाहिलं तर आपण बऱ्याच वेळा बघत असतो, खूप पॉप्युलर बैल मालक असतात, त्यांच्या शर्यती कुठेतरी मोठ्या मोठ्या बैलांच्या होतात, बिनजोड होतात. आज इकडे तिकडे खेळाडू ती थोडीशी कमी दिसते, काही टायमाला ड्रायव्हर प्रामाणिकपणे हाकत नाही. पण सोमा ड्रायव्हर आणि नानांनी दोघांनी कस लावला आणि शेवटी सोमा ड्रायव्हरनी आपल्या कष्टाचा जीवावर विजय मिळवला. आणि आपण विठ्ठल नानांचं कौतुक जास्त करायला पाहिजे. नानांनी शेवटपर्यंत गाडी सोडली नाही आणि एकदम शेवटच्या निकालात बाब्याने निकाल घेतला आणि एक अविस्मरणीय लढत आपल्याला बघायला भेटली. चारी बैल खूप जोरात पळाली. आता आली फायनलची वेळ. फायनल मध्ये बब्या पाखरेची गाडी दोन नंबर तासावर पळाली, एक नंबर तासावरची गाडी फॉल झाली. तीन नंबर तासावर त्यांच्याबरोबर दत्तभाऊ गायकवाड, अमोलदादा गायकवाड यांची घरची गाडी होती, राजा आणि हरण्या. सर्व आठही गाड्या कालच्या आमदार केसरी मैदानात खूप टॉपच्या होत्या, खूप स्पीड होतं. पण जे बाब्याचं वैशिष्ट्य आहे, सुट्टीला जो त्याचा तडाखा आहे तो त्यांनी काल पण दाखवून दिला आणि गाडी गट आणि सेमीपेक्षा जास्तच पळाली आणि सुटल्यानंतर पहिल्यापासूनच अंतर टाकून पळायला लागली आणि एक सहाशे ते सातशे फुटानंतर गाडीने जे अंतर धरलं तेच अंतर शेवटपर्यंत टिकवलं आणि एकदम जवळजवळ दोन अडीच टांगे बाकीच्या सगळ्या गाड्या माग सोडून बव्याने आणि पाखऱ्याने सुट्टा निकाल घेतला आणि इतका गॅस लागला गाडीला फायनलला, ते बघणाऱ्यांचे एकदम डोळ्याचं पारणच फिटलं. आणि असं चित्र आपल्याला सहसा फायनल मध्ये दिसत नाही, कारण फायनल ही खूप थोड्या वेळात एक दोन फुटात चार फुटात मागं पुढे होत असतं, लईतलं एक टांग्यात होतं, पण क्वचितच असं बघायला भेटतं. आणि ते अक्षरशः काल फायनल जेव्हा निकाल रेषेवर गाडी आली त्यावेळेस समालोचक मयूर तळेकर, प्रवीण घाटे यांच्या तोंडातून उल्लेख झाला, निर्विवाद वर्चस्व सोमा ड्रायव्हरचं. फायनलला फेरा हा चित्र खूप अविस्मरणीय होतं, कारण निर्विवाद वर्चस्व हे आपल्याला फायनलच्या फेऱ्यात ऐकायला भेटलं, ते बी बब्या आणि पाखऱ्यामुळं. बब्या आणि पाखऱ्या ही गाडी कालच्या दिवसभरात अख्ख्या मैदानात त्यांनी सगळ्यांचं लक्ष केंद्रित केलं. तर मंडळी, बब्या आणि पाखरेला आपण पुढील मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात. तसेच बब्या असेच मागच्या सीझन प्रमाणे ह्या सीझनला एक नंबर मध्ये पळावा ही देवाकडे प्रार्थना आणि आपल्याला असंच त्याचं पळ बघायला भेटावा. मंडळी, आपण इथेच थांबूया. तुम्हाला आमदार केसी बेनवडी कर्जत मैदानात बब्या पाखऱ्या ही गाडी पळताना कशी वाटली, कशी पळाली हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच चॅनलवर राहू द्या. लवकरच भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय हरी.